Murtijapur तालुक्यातील ग्राम नवसाळ येथे चार ऑक्टोबर रोजी सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित सुप्रसिद्ध गायक लुकमान शाह, सिने गायिका नीलू सराटे व त्यांचा संच यांचा सदाबहार पंचरंगी गीत गाण्याचा दणदणीत कार्यक्रम सादर करून उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुरुम सर्कलच्या जिल्हा परिषद सदस्या योगिता रोकडे, कार्यक्रमाचे उद्घाटक कवठा पंचायत समिती सदस्या आम्रपाली तायडे, कुरुम पंचायत समिती सदस्या सविता माहुरे, सत्कारमूर्ती गटविकास अधिकारी अशोक बांगर, माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, तालुका कृषी अधिकारी सुहास बेंडे, पशुधन विकास अधिकारी वैभव सानप, कुरुम प्राथमिक केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉ doctor Vishal Kade, doctor Vinod Jethwani, doctor Harshal Rokade यांचा मंचकावर भव्य सत्कार करण्यात आला. पंचरंगी बहारदार कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत सादर करण्यात आला. ग्राम नवसाळ येथील मारुती मंदिरासमोरील पटांगणात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला परिसरातील कुरुम, मधापुरी, रामटेक, कवठा सोपीनाथ, मंदुरा, माटोडा व इतर गावातील प्रेक्षकांनी हजेरी लावली होती. या कृतज्ञ सोहळा बहारदार पंचरंगी कार्यक्रमात गायक लुकमान शाह व गायिका नीलू सराटे यांनी प्रेक्षकांच्या वेगवेगळ्या पसंतीची गाणी तसेच कव्वाली गाऊन उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे बहारदार संचालन राहुल रोकडे यांनी केले.
में तुझ पे कुर्ता ताक डालेंगे, अपने हाथों से तेरे मुंह पे ठाट डाले. तेरी सारी, क्योंकि जिंदगी से ना करो प्यार. हाँ.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.